आज मुलांची डिमांड होती की त्यांना जेवायला पास्ता पाहिजे होता. खरं तर मी पास्ता मॅगी हे मुलांना जास्त खायला देत नाही, कारण त्याच्यामध्ये ब मैदा असतो, त्यामुळे मी हे जास्त खायला त्यांना देत नाही आणि जास्त करून हे अवॉइड करते. पण कधीतरी हे ठीक आहे, म्हणजे एक महिना दोन महिन्यांनी द्यायला काही हरकत नाही. त्यामुळे आज म्हटलं चला मुलांच्या आवडीचा मस्त असा पास्ता बनवूया. पण पास्ताची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मुलगा माझा काय बोलला हे तुम्ही नक्की ऐका, ते मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तो काय बोलला आहे ते. आणि त्यासाठी इथे मी घेतलेला आहे पाव किलो मैक्रोनी पास्ता घेतलेला आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करायचे आहे. पाणी इथे जे आपण पास्ता जेव्हा बॉईल करतो ना, पाणी जास्त प्रमाणामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून पास्ता ना व्यवस्थित बॉईल होतो. आणि त्याच्यामध्ये पाण्यामध्ये बॉईल करताना एक चमचाभर मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे, जेणेकरून कसं पास्ता जे आपला म्हणजे मैक्रोनी जे आपण बॉईल करतो ना तेव्हा व्यवस्थित त्याला मीठ पण लागतं, प्लस हे ऑइल घातल्यामुळे स्टिकी पण नाही होत, अग अगदी मोकळे असे हे पास्ता होतात आपले बॉईल होऊन. त्यानंतर का पाणी व्यवस्थित गरम झालं ना की हे मैक्रोनी पास्ता त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी व्यवस्थित गरम झालं ना की आपल्याला हे जास्त वेळ बॉईल करायची गरज नाही, अगदी पाच सात मिनिटांमध्ये आपले हे मैक्रोनी बॉईल होतात. पण ह्याच्यासाठी पाणी मात्र व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये पास्ता बॉईल होईपर्यंत आपण इथे भाज्या कापून घ्यायच्या आहे, जेणेकरून कसं मुलांना पास्ता पण पोटात जाईल आणि ह्या भाज्या पण पोटात जातील. त्यामुळे मी ते दोन कांदे, दोन टोमॅटो, अर्धी शिमला मिरची, अर्धा गाजर आणि अर्धी वाटी मटार घेतलेले, फ्रेश मटार घेतले, थोडीशी कोथिंबीर, हे बारीक असे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर काय हे चिरेपर्यंत आपला मैक्रोनी पण बॉईल झालेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे बॉईल झालेलं आहे. हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे पाणी. मग आम्ही पाण्याचं प्रमाण इथे जास्त ठेवलेलं आहे. पाणी जास्त ठेवलं ना की हे बॉईल व्यवस्थित होतात. जर तुम्ही पाणी बॉईल करताना कमी घातलं ना तर हे कसं व्यवस्थित बॉईल होत नाही आणि ते एकदम स्टिकी असे होतात. आणि मेन टिप म्हणजे तुम्हाला की आपण मैक्रोनी जेव्हा पाणी गाळून घेतो ना, लगेच ह्याच्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी घालायचं, जेणेकरून हे जे आहे ना बिलकुल स्टिक होत नाही, अगदी मोकळे असे होतात. तुम्ही बघू शकता की व्यवस्थित हे बॉईल झाले, ओव्हर कुक नाही झाले. ओव्हर कुक झाले ना की ते आपण फोडणीला जेव्हा घालतो ते पूर्ण स्टिकी आणि तुटून जातात, त्यामुळे व्यवस्थित बॉईल करायचे. त्यानंतर काही कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालायचं आहे. इथे मी तेलाचा पण वापर जास्त नाही केला किंवा जास्त ऑइली नाही केलं आहे. हे पास्ता जे आहे त्याच्यामध्ये कसं बऱ्याच प्रमाणात फॅट्स असतं, म्हणजे हे मैद्याचं असतं, त्यामुळे इथे मी ऑइलचा पण जास्त वापर नाही केला. एक दोन चमचे तेल गरम केल्यानंतर एक चमचा बटर घातलेला आहे आणि बारीक जे दोन कांदे चिरून घेतलेले आहे ते घालायचे आहे. आणि त्यानंतर कांदा पण आपल्याला जास्त इथे कुक नाही करायचा, हलकंसं एक दोन मिनटासाठी परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा कलर चेंज होईपर्यंत इथे आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर का आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहे ना ते देखील आपल्याला इथे तेलामध्ये जास्त वेळ नाही परतवायचं, थोडंसं म्हणजे क्रंचीपणा ह्याच्यामध्ये असला पाहिजे. पास पास्ता म्हणजे हे जे भाज्या आपण घालतो थोड्याशा क्रंची असल्या ना की खायला खूप मस्त लागतात, त्यामुळे काय जास्त वेळ नाही परतवायचं. त्यानंतर मी सर्वात आधी जे थोडं मटार आहे ते घालून घेतलेले आहे. अगदी एक मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे परतून झालं ना की त्यानंतर आपण इथे जे आपण बा गाजर कट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. गाजर देखील मी जास्त नाही, अर्धाच घातलेला आहे. हे बघा, गाजर आपल्याला घालून हे देखील आपल्याला एक मिनटं परतवायचं आहे. अगदी एक मिनटं परतून झालं की शिमला मिरची जे कॅप्सिकम आपण आहे ना ते थोडं लेट घालायचं, कारण कॅप्सिकम लगेच तेलामध्ये शिजून जाते, त्यामुळे इथे हे पट अगोदर नाही घालायचं, सगळ्यात शेवटी ही शिमला मिरची घालायची आहे. शिमला मिरची मी पण इथे जास्त नाही घेतली, अर्धीच घातलेली आहे. जास्त पण भाज्या घातल्या ना की पूर्ण मैक्रोनीला किंवा पास्ताला ना भाज्यांचाच फ्लेवर येतो, त्यामुळे इथे थोड्याशाच भाज्या घातलेल्या आहे. आणि थोड्या भाज्या का घातल्या, कारण हे आपल्या भाज्या पण आपल्या मुलांच्या पोटामध्ये जातात म्हणून. त्यानंतर काय, जे आपला घरातला मसाला आहे ना तोच मी अर्धा चमचा घरगुती कुठलाही मसाला, जर तुम्ही घरगुती मसाला वापरत नसेल तर लाल तिखट मसाला जरी वापरला ना तरी हरकत नाही. अगदी अर्धा चमचाच वापरला आहे, जास्त नाही, जेणेकरून भाज्यांचं जे गोडवा किंवा त्यांचं ना बॅलन्सिंग होतं हा मसाला घातला की, त्यामुळे इथे जास्त नाही घातला, अगदी अर्धा चमचा घातले. दोन चमचे इथे मी शेजवान चटणी घातलेली आहे आणि एक चमचा इथे मी टोमॅटो केचप घातलेला आहे. त्यानंतर इथे पास्ता मसाला एक चमचा घालायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा व्यवस्थित मिक्स झालं ना, तेल अगदी म्हणजे पूर्ण भाज्यांना आणि मसाले सगळ्या भाज्यांना लागले पाहिजे. मग ह्याच्यानंतर आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपल्याला इथे थोडंच घालायचं भाज्यांपुरती, कारण ऑलरेडी आपण बॉईल करताना, मैक्रोनी बॉईल करताना इथे मीठ घातलेलं आहे. आणि हे बघा किती पटकन हा रेडी होतो, जास्त वेळ नाही लागत. त्यानंतर एक दोन तीन चमचे इथे व्हेज मेयोनीज घातलेला आहे मी, हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल भेटतं. आणि हे घालून आपल्याला व्यवस्थित हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे जे आपण पास्ता बॉईल करून घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. पास्ता घातल्यानंतर ना आपल्याला हे जास्त वेळ म्हणजे कसं फिरवायचं नाही, हलक्या हाताने इथे फिरवायचं आहे, कारण हलक्या हाताने जर तुम्ही फास्ट हे फिरवलं ना की मैक्रोनी जे आपल्या ते पूर्ण असं कुस्कर होतं, त्यामुळे हलक्या हाताने फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर मी एक चमचा इथे चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि एक चमचा इथे मिक्स हर्ब जे असतं ना ते घालायचं, किंवा तुम्ही पिझ्झा वगैरे खातो त्याच्याबरोबर आपल्याला जे पिझ्झावरती टॉपिंग भेटतात ते घातलं तरी खूप मस्त असं लागतं. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही पटकन असा हा रेडी होतो. त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर ग्रेटेड चीज घालायचं आहे. चीज इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला जास्त चीज आवडतं तर जास्त घाला, कमी आवडतं तर कमी घाला, जेवढं पाहिजे तेवढं इथे चीजचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि इथपर्यंत रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. त्यानंतर काय व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपला पटकन असा हा आणि क्विक रेसिपी आपली ही रेडी झालेली आहे पास्ताची. आणि मेन म्हणजे काय, हे खाऊन आपल्या मुलांना पण खूप आवडतं, त्यामुळे हे कधीतरी बनवायला ठीक आहे. रोज रोज हे पास्ता मॅगी द्यायची नाही, ते हेल्थसाठी खूप हार्मफुल आहेत, त्यामुळे कधीतरी ओके आहे. मुलांची पण फरमाईश कंप्लीट केली पाहिजे, म्हणजे त्यांना पण थोडं बरं वाटतं, त्यामुळे हे जास्त कधीच देऊ नका. आणि हे बघा किती मस्त असा पास्ता झालेला आहे. मुलाला तर एवढं आवडलं ना.
टेस्टी.